नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. श्रावण महिना असो किंवा कोणतेही शुभकार्य, त्यासाठी प्रसादाचा शिरा आपल्याकडे बनवला जातो. पूजेवेळी तुम्ही वेगवेगळे गोडाचे पदार्थ बनवले तरी असा प्रसादाचा शिरा नैवेद्य म्हणून बनवत नाही तोपर्यंत पूजा काही संपन्न होत नाही. प्रसादाचा शिरा हा नेहमी सव्वाच्या प्रमाणात बनवला जातो. तर आज आपण 1.25 किलो असो किंवा सव्वा वाटी या प्रमाणात अगदी अचूक व विधिवत पद्धतीने हा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी इथे मी 1.25 वाटी बारीक रवा घेतला आहे. वजनी म्हणाल तर 125 ग्रॅम रवा आहे. प्रसादाचा शिरा नेहमी सव्वाच्या प्रमाणात बनवतात, त्यामुळे तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने तो मोजून घ्या. हा रवा नेहमीचाच घेतला आहे, फार जाड किंवा बारीक घेऊ नका. शक्यतो फार बारीक रवा घेऊ नका, बारीक रव्यामुळे शिरा चिकट बनतो. तर इथे मी 1.25 वाटी याच प्रमाणात साखर घेतली आहे. सर्व साहित्य एका वाटीनेच मोजून घ्या. आता यानंतर इथे मी 1.25 वाटी घरचे साजूक तूप घेतले आहे. जितका रवा आहे त्याच प्रमाणात तूप घ्यायचे आहे. यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. यात 7 ते 8 काजू, 8 ते 10 बदाम, थोडीशी चारोळी घेतली आहे. त्याचबरोबर 4-5 पिस्तेसुद्धा घेतले आहेत. हे ड्रायफ्रूट्स थोडे कट करून घ्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बेदाणेही वापरू शकताय. यानंतर इथे मी एक पिकलेलं केळ घेतलं आहे. हे मध्यम आकाराचं केळ घेतलं आहे. शक्यतो चांगलं पिकलेलंच केळ घ्यायचं. तसेच इथे मी 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे. यानंतर इथे ही तुळशीची पाने घेतली आहेत. पूजेच्या प्रसादात तुळशीच्या पानांना फार महत्त्व आहे, त्यामुळे ते वापरावे. आता या सगळ्या साहित्यासाठी दूध व पाण्याचे किती प्रमाण घेतले आहे ते पाहूया. तर इथे मी 1.5 वाटी दूध घेतलं आहे. यात आपण 1.5 वाटी पाणी घालूया. हे एकत्रित गरम करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला शिरा गरम असताना छान मऊ लुसलुशीत असतो, पण नंतर थंड झाल्यावर तो कोरडा होतो. तर हे कशामुळे? तर दूध व पाण्याचे योग्य प्रमाण न घेतल्यामुळे. त्यासाठी आपण इथे 1.5 वाटी दूध व 1.5 वाटी पाणी हे प्रमाण घेतले आहे. आता हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. यानंतर शिरा बनवायला घेऊया. गॅसवर मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. यात रवा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवली आहे. आता सुरुवातीला यात 2 ते 3 चमचे तूप घालूया. तूप थोडंसं गरम झालं की यात घेतलेला सुकामेवा परतून घ्यायचा आहे. तुपात असं परतून घेतल्यामुळे ते छान खमंग होतात. तुम्ही बेदाणे घेतले तर ते वेगळे परतून घ्या. तर ड्रायफ्रूटचा रंग असा थोडा बदलला की ते काढून घेऊया. छान खरपूस असे परतून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता कढईमध्ये घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप घालून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा. यात चिमूटभर रवा घालून तूप गरम झालं आहे का ते पहा. तर तूप व्यवस्थित असं गरम झालं आहे. यात मोजून घेतलेला रवा घालूया. तर हे पहा, रवा घातल्या घातल्या तुपामध्ये मस्त फुलला आहे. याचा अर्थ तूप चांगलं गरम झालं आहे. असा रवा भाजून घेतल्यामुळे छान दाणेदार बनतो. हा रवा मंद आचेवरती चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला रवा जरी कोरडा दिसला तरी हळूहळू तो फुलायला लागतो व तूपही छान सुटते. तर पूजेचा प्रसाद हा नेहमी सव्वाच्या प्रमाणात बनवला जातो. सव्वा वाटी घ्या, सव्वा किलो घ्या किंवा 125 ग्रॅम घ्या, कोणत्याही प्रमाणात घेतला तो या पद्धतीने सर्व टिप्स वापरून बनवला तर छान मऊ लुसलुशीत होणारच. तर हे पहा, रव्याचा रंग हलकासा बदलला आहे. आपल्याला चांगला सोनेरी बदामी रंग येईपर्यंत रवा छान खरपूस असा परतून घ्यायचा आहे. रवा असा अर्धवट भाजून झाला आहे. आता यात केळ घालूया. केळ असं मी बारीक कट करून घेतला आहे. तर बरेच जण केळ सगळ्यात शेवटी घालतात किंवा शिरा बनवल्यानंतर वरून केळीचे तुकडे ठेवतात, पण यामुळे शिरा खराब होतो आणि केळीसुद्धा काळी पडतात. त्यामुळे त्या शिऱ्याची चव चांगली लागत नाही. त्यामुळे रवा असा अर्धवट भाजत आला की यात केळ घाला. असं चमच्याने मॅश करत ते चांगलं मंद आचेवरती परतून घ्यायचं. केळ जेवढं तुपामध्ये भाजलं जाईल तेवढं ते छान लागतं व शिऱ्यात ते काळंसुद्धा पडत नाही व चवही वाढते. तर असं चमच्याने मॅश करत करत परतून घ्यायचं आहे. आता यानंतर यात राहिलेलं सगळं तूप घालूया. तूप तुम्ही एकदा वापरा किंवा 2 वेळा घाला. यात सगळं तूप वापरायचं आहे, त्यामुळे थोडं थोडं करून घाला किंवा एकदाच वापरा. तर सुरुवातीपासून आतापर्यंत 10 ते 12 मिनिटे मी मंद आचेवरती हा रवा छान परतून घेतला आहे. रव्याचा रंग छान ब्राऊन बदामी झाला आहे. रवा तुम्ही कसा भाजून घेता यावर त्याची बरीचशी चव अवलंबून असते. रवा चांगला भाजला की शिरा छान मोकळा सुटसुटीत होतो. त्यामुळे गडबड न करता असा मंद आचेवरती छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर रवा चांगला भाजला आहे. कडेने असे तूपसुद्धा सुटू लागले आहे. रंगसुद्धा हवा तसा बदामी झाला आहे. आता यामध्ये दूध पाण्याचं गरम केलेलं मिश्रण हळूहळू करत घालायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. असं थोडं थोडं घाला, अंगावर याची वाफ येणार नाही याची काळजी घ्या. शिऱ्यात दूध व पाणी घालताना ते चांगलं गरम करून घ्या. यामुळे शिरा छान फुलतो आणि मऊ होतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात काही गुटळ्या असतील तर त्यासुद्धा हलवून घ्या. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता यानंतर यावर झाकण ठेवून 2 मिनिटे याला वाफ येऊन द्या.
तर 2 मिनिटे झाली आहेत. झाकण काढून पाहूया. तर हे पहा, कडेने असे तूप सुटायला लागले आहे. याचा अर्थ रवा चांगला भाजला आहे. तुपाचेही योग्य व अचूक प्रमाण घेतले आहे, यामुळे असे कडेने तूप सुटायला लागले आहे. चांगलं तळापासून शिरा हलवून घ्यायचा, म्हणजे खाली लागत नाही व करपत नाही. रवा असा पूर्ण शिजल्यावर यात साखर घालायची, म्हणजे शिरा चिकट होत नाही. जेवढा रवा घेतला होता तेवढी साखर घालायची. यानंतर यात 1 चमचा वेलची पावडर घालूया. त्याचबरोबर परतून घेतलेला सुकामेवाही आत्ताच घालायचा आहे. आता व्यवस्थित हे सर्व हलवून घ्या. साखर थोडी विरघळेपर्यंत हे व्यवस्थित असं हलवून घेऊया. पुन्हा यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. गॅस लोच ठेवायचा आहे. साखर घातल्यावर तुम्ही तुळशीची पानंही घालू शकताय किंवा नंतर शिरा बनवून झाल्यानंतर वरून ठेवू शकताय. तर पहा, कडेने असं छान तूप सुटलं आहे. छान मऊ लुसलुशीत असा दाणेदार असा प्रसादाचा शिरा तयार आहे. आपण प्रसादाच्या शिऱ्यासाठी वापरलेले जे प्रमाण आहे त्यामुळे हा शिरा थंड झाल्यावरही छान मऊ लुसलुशीत असा राहतो. नंतर नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवायचं आहे. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.